मनमाड आनंद सेवा केंद्र व मुस्लिम लायब्ररी तर्फे सामाजिक सलोखा कायम करणारा उपक्रम राबवण्यात आला आहे. भगवान महावीर जयंतीनिमित्त आनंद सेवा ट्रस्ट तर्फे मुस्लिम लायब्ररीला पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी मुस्लिम लायब्ररी प्रबंधक यांनी आनंद सेवा केंद्र व मुस्लिम लायब्ररी तर्फे सामाजिक सलोखा कायम करणारा उपक्रम राबवण्यात आलाय. भगवान महावीर जयंतीनिमित्त आनंद सेवा ट्रस्ट तर्फे मुस्लिम लायब्ररीला पुस्तके भेट देण्यात आली. यावेळी मुस्लिम लायब्ररी प्रबंधक डॉक्टर कुरेशी, सलीमभाई, कादरभाई, नजमुल हुसेन मंसुरी यांच्यातर्फे आनंद सेवा ट्रस्टचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी आनंद सेवा ट्रस्ट कल्पेश बेदमुथा यांनी मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदोस्तां हमारा असे सांगत आपले मनोगत व्यक्त केले. तसेच उपस्थित मान्यवरांची त्यांनी मने जिंकली. तसेच अहमद बेग, बेग चाचा बेग चाचा, कादिर शेख, फिरोज शेख, पास्टर उल्हास डफळे, कयाम सय्यद यांनी देखील सर्व धर्म समभाव व शिक्षण हे किती महत्त्वाचे आहे याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. तर ॲडव्होकेट फरीदा मिठाईवाला यांनी महिलाविषयी आपले मनोगत व्यक्त केले की सामाजिक कार्यात महिलांना देखील संधी द्यावी, महिलांना बरेचसे हक्क द्यावे, महिला हे पुरुषपेक्षा कमी नाही, सामाजिक कार्य करताना पुरुषांनीही आपल्या मानसिकतेवर बदल करावे ही काळाची गरज आहे असे सांगितले. यावेळी मुस्लिम लायब्ररी प्रबंधक डॉक्टर कुरेशी, सलीमभाई, कादरभाई, नजमुल हुसेन मंसुरी, जानीभाई व आनंद सेवा ट्रस्टचे पियुष बेदमुथा, चेतन संकलेचा, नितीन आहेरराव, प्रमोद भाबड, अहमद बेग उर्फ बेग चाचा, कादिर शेख, फिरोज शेख, ॲडव्होकेट फरीदा मिठाईवाला, पास्टर उल्हास डफळे, कयाम सय्यद, वसीम शेख, ओसामा शेख, वसीम शेख, बबलू मिया इतर नागरिक उपस्थित होते. Jajwalya news साठी नांदगाव तालुका प्रतिनिधी अफरोज अत्तार, मनमाड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.